नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, सध्या ना सन मराठीवर एक सिरियल तुफान गाजतीये, खूप हिट होतीये, कारण तुमच्या सगळ्यांची लाडकी सिरियल constable manju. आणि त्याच आज मी सेटवरती नाही म्हणणार, खरं तर आपलं हे आउटडोअर शूट आहे, लग्न सोहळा पार पडतोय आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मालिकेतला लग्न सोहळा म्हटलं ना की खूप तामझाम असतं आणि जे आपण म्हणतो ना की खऱ्या आयुष्यात आपण अनुभवतो ना लग्नाचे सीन्स वगैरे, हे सगळं इथेही घडत असतं. तर आता मी फार बोलत नाही, तुम्हाला मी ओळख करून देते की आपण म्हणूया खऱ्या आयुष्यातल्या मायलेकी इथे आहेत vidya sawale, Nikita आणि नेहा.
नेहा निकिता.
येस, नेहा निकिता. सो आता आपल्यासोबत आहेत. तर सगळ्यात आधी मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही कशा आहात?
मस्त आहोत आम्ही.
वा वा वा, हे जे काही रायमिंग जुळलंय ना, मस्त आणि कामात व्यस्त, एक नंबर.
कामात व्यस्त.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की आता ना आपण पहिल्यांदाच इंटरव्ह्यू करतोय, थोडंसं आपण मागे जाऊन विचारूया की जेव्हा तुम्हाला कळलं ना की तुम्ही दोघी आईच्याच सिरियलमध्ये काम करणार आहात, तेव्हा तुमची फर्स्ट रिॲक्शन काय होती? आणि ताई, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्या दोन्ही मुली सुद्धा त्याच मालिकेत आहेत ज्या मालिकेत तुम्ही आहात, सो काय होती ती रिॲक्शन आणि घरी काय चर्चा झाली?
अरे बापरे, म्हणजे माझ्यासाठी तर खूप छान गोष्ट होती. जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला क्षणभर छान वाटलं, पण क्षणभर एक चॅलेंज होतं सगळं हे, कारण या दोघींना कितपत अभिनय जमेल, कारण त्या डान्सर उत्तम आहेत, पण अभिनयाच्या बाबतीत मीच थोडी साशंक होते. त्याच्यामुळे मी सरळ सरळ जे क्रिएटिव्ह होती पूजा कुलकर्णी आणि तेजपाल वाघ रायटर, तर त्यांना मी म्हणाले की तुम्ही ऑडिशन घ्या रीतसर, ऑडिशन देतो आणि त्याच्यानंतर आपण ठरवूयात. आणि त्या पद्धतीने ऑडिशन झालं आणि मग सिलेक्शन होऊन मग मालिकेत आलो. त्याच्यामुळे छान वाटते मालिकेत एकत्र काम करताना आणि खूप टाइम स्पेंड करायला मिळतोय. सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट म्हणजे की एवढी वर्ष शूटिंगमुळे मला मुलींसोबत जो टाइम स्पेंड करता येत नव्हता तो आता करता येतो.
जेव्हा आम्हाला कळालं की आम्ही सिरियलमध्ये सिलेक्ट झालोय तर पहिल्यांदा खूप उत्साह होता. म्हणजे लहानपणापासून आईचं फेम बघितलं होतं आम्ही, त्यामुळे खूप सगळेजण सेल्फी घेत आहेत आईसोबत, त्यामुळे तर असं वाटलं की वाव, आपण पण आता तिथे जाणार आहेत. <laughs> तर खूप छान वाटलं, म्हणजे खूप इझी वाटलं की आपण पण करू शकू, म्हणजे करू शकतो करेन. आणि नंतर जेव्हा इथे फर्स्ट टाइम आलो, जेव्हा कॅमेरा समोर आम्ही फेस केलं, रोल केला, ऍक्ट केला, तर तेव्हा थोडंसं घाम फुटला, कारण की नर्वसनेस आला, कारण की फर्स्टच एक्सपिरियन्स आहे आमचा, त्यामुळे पण छान आहे एकंदरीत सगळा एक्सपिरियन्स हा छान.
आणि आम्ही लहानपणापासून आईला पडद्यावरती बघत होतो, टीव्हीवरती, तर आम्हाला वाटायचं की हा आई करते म्हणल्यावरती काय ऍक्टिंग करते म्हणलं सोपं असेल. बट जेव्हा आम्ही स्वतः अनुभव घेतला, ते पण आईसोबत, तर अवघड, म्हणजे पहिल्यांदा कॅमेरासमोर फेस करणं म्हणजे अवघड वाटलं, पण आई होती सोबत, त्यामुळं
सोपं गेलं.
सोपं
सोपं गेलं, इझी गेलं.
पण ते कसं असतं ना की घरी आईचं आणि मुलीचं एक वेगळंच नातं असतं, पण आता इथे सेटवर आल्यानंतर तुम्ही दोघी ना कलाकार म्हणूनच एकमेकींना बघणार आहात, राईट?
आणि जोरात जोरात काय असतं तुम्हाला नाही.
हो.
मग ते एक असं होतं का की घरी आत्ता जे इथे काही सीन शूट झाले त्याच्याबद्दल घरी चर्चा करणं किंवा हे तू थोडंसं अजून छान केलं असतंस ना तर जास्त तो सीन उठून दिसला असता. ताई मला तुमच्याकडनं ऐकायचं आहे, हे तुम्हाला बहुतेक रिलेट
हा, हात
माझ्या मनातला प्रश्न आहे हा, कारण हे नेहमीच होतं.
होतंय.
इथे जेव्हा सीन होतो त्यावेळेस त्यांच्याकडून काहीतरी राहतं बऱ्याचदा. मी त्यांना सांगते की नेहमी की नाही आणखी हे थोडंसं छान करायला पाहिजे होतं, इथं जेव्हा ती मुवमेंट होती तेव्हा तुला हे वाक्य अशा पद्धतीने घेता आलं असतं.
नाही, सगळ्यांसाठी एक लुक करा. रोल रोलिंग अँड ऍक्शन.
कारण त्यांच्यापेक्षा मी थोडीशी आता सिनियर असल्यामुळे मला त्या गोष्टी जाणवतात बऱ्यापैकी. आणि मी त्यांना गेल्यानंतर तेच होतं, त्यांना कदाचित असं वाटत असेल की काय सेटवर आई तेच सांगत असते, घरी आल्यावर तेच सुरू असतं वगैरे, पण ही चर्चा खरोखरच होते माझी. आणि मला ते सारखं वाटत राहतं की अरे अजून एक पैसा आपण बेटर केलं असतं किंवा अजून हे छान होऊ शकलं असतं, हे मात्र होतं.
आणि तुम्हाला दोघींनाही स्पेशली विचारायचं आहे की बऱ्याचदा ना कसं होतं की आपला सीन सुरू आहे आणि आपल्या को-आर्टिस्टचा सीन नसेल ना आत्ता, तर तो इथे साईडला असतो, पण बघणाऱ्याला ते कळत नाही.
हा, टाकत राहा, टाकत राहा. रोलिंग अँड ऍक्शन. पुढचं आहे.
सो तसं होतं का की तुमच्या दोघींचा सीन जेव्हा लागतो तेव्हा आई समोर असते, <laughs> मग तेव्हा रिटेक होतो का?
तुमच्या जवळ आलं की सांगा, दूर नका टाकू. ऍक्शन. आले जवळ टाका.
म्हणजे वाक्यपाठ आहे पण रिटेक होता की त्या भीतीने अरे आई बघतीये समोर?
हो हो हो, नक्कीच होतो.
<laughs> कुठला सीन असा सांगू शकाल एक रिसेंटली घडला?
आई बघतीये त्यामुळे आपण कसं करणार.
आईच्या डोक्याला टेंगुळ आलेला असतो आणि तेव्हा मी 15 रिटेक घेतले होते.
हो, लिटरली, कारण की ते पहिलाच असा म्हणजे खूप सारे
आई ग.
Rolling and action.
dialogues होते आम्हाला आणि मी खाली बसले होते, आईचे पाय चोपट आणि ती वरती ती बाम वगैरे लावत होते. तर तेव्हा आईसोबतच आपण सीन करतोय हे म्हणजे वाटतच नव्हतं. आपण मम्मी आहे, ती एक सिनियर ऍक्ट्रेस आहे असं वाटलं, तिच्यासोबत आपण तो सीन करतोय आणि तो कसा होणार, खूप सारे डायलॉग्स वगैरे होते, त्यामुळे तो केला पण आम्ही तेव्हा खूप रिटेक झाले होते.
बाबा नीचे इसको.
आणि इंडस्ट्रीमधून तुम्हाला असं कोणाच्या काही कमेंट्स आलेत का की अरे मुली पण आता याच ह्याच्यामध्ये आहेत, एक कौतुक म्हणतो ना आपण एक, तसं काही झालं?
हो, म्हणजे माझ्या मित्रमैत्रिणी ज्या आहेत तर त्यांना ते छान वाटतं की मुली पण आल्यात, पण बाकीच्यांना काही काही जणांना टेन्शन येतं की म्हणजे एज्युकेशन चालू आहे तर ते करत करत कशाला मग इकडे बोलवलेस वगैरे.
बरं. बरोबर.
तर मी म्हटलं की एक संधी आली होती, तर संधी आल्यानंतर तिचा संधीचं सोनं करून घ्यावं हे असं मला वाटलं.
बरोबर. सोनं संधीचं सोनं.
आणि पण मी त्यांना विचारलं अगोदर की एज्युकेशन चालू आहे, कारण हिचं MCA second year चालू आहे आता आणि तिचं BCom झालंय, ती एक दुसरा कोर्स करत होती, पण म्हटलं तो बंद ठेवावा लागेल आणि साधारणतः मालिका 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी असतोच हा. तर मग म्हटलं की बघा तुम्ही विचार करा, तुम्हाला वाटलं तर मग तुम्ही हे करा, पण ह्या सगळ्या गोष्टी ऑडिशनच्या ह्याच्या थ्रूच होत्या, म्हणजे त्याच्यामुळे म्हटलं की घ्या संधी, बघा तुम्हाला घ्यायची असेल तर.
Action and action.
त्यांनी ते ठरवलं आणि मग हे केलं.
आणि हा आईचं लहानपणापासून शूट वगैरे बघत आल्यामुळे आम्हाला हा Experience घ्यायचा होता.
Action and action.
हा.
लहानपणी खूप वाटायचं की नाही आपण पण करू शकतो, पण इथे आल्यावर कळलं की तेवढं इझी नाहीये, खूप हार्ड आहे.
बरोबर.
आणि एज्युकेशन सोबत आपल्याला ऑप्शनल पण खूप ठेवायला पाहिजेत, त्यामुळे एक्सपिरियन्स घेतला.
करेक्ट.
बट आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की अशी ऑपॉर्च्युनिटी आम्हाला भेटेल.
म्हणजे तिघी एकत्र काम करू हे अनएक्सपेक्टेड होतं.
आणि हे किती छान आहे ना, I think तुमची पहिलीच मालिका आहे ना दोघींची, आणि खरंच किती छान आहे की पहिली मालिका तेही आईसोबत स्क्रीन शेअर करायला मिळणं हे फार कमी जणांच्या बाबतीत घडत असेल, हो ना?
हो, तेच मला म्हणजे मी परमेश्वराचे आभार मानते आणि एकसमे प्रोडक्शनने ती संधी दिली. तेजपाल वाघ आमची आणि तेजपाल वाघ आणि पूजा कुलकर्णी क्रिएटिव्ह होती त्यावेळेस. तर त्या सगळ्यांचेच thank you, कारण फार रेअर संधी अशा असतात आणि मला ती मिळाली, त्यामुळे मी खूप थँकफुल आहे.
म्हणजे मराठी इंडस्ट्रीमध्ये फर्स्ट टाइमच असं होत आहे.
हो, की आई आणि मुलगी एकाच ह्याच्यात.
सिरियलच्या माध्यमातून. हो.
बरं, आता मला स्पेशली तुम्हाला विचारायचं आहे की पहिल्यापासून आम्ही तुम्हाला निगेटिव्ह रोलमध्ये बघतोय, ठीक आहे, आता ही सुद्धा निगेटिव्हच आहे थोडीफार भूमिका, आणि ते कसं असतं ना की आपण हिरोला त्रास देतोय किंवा आणि ऑडियन्स, हिरोचा ऑडियन्स जो असतो ना तो सगळे पॉझिटिव्ह एक असतो की नाही याला त्रास नाही द्यायचा, मग तुम्ही वाईट आहात वगैरे. आणि सोशल मीडियावरती पण आपल्याला ना आजकाल सगळ्या कमेंट्स बघायला मिळतात, तिथे तुम्हाला काही डीएम्स मध्ये असं काही येतात का की फार हेट्रेट होतोय पण तो इन अ गुड वे होतोय, ते प्रेमच आहे, ते काय सांगू शकाल?
हो. हो. हो हो हो. हो, हा अनुभव तर म्हणजे अगदी पहिल्या मालिकेपासूनच आहे आणि आता पण आहे की हिरोईनला त्रास देणं हे त्यांना खूप इरिटेट होतं आणि बेसिकली ते त्यांना आवडत नाही आणि ते पण ती आपल्या अभिनयाची पोचपावती असते, सो त्यामुळे छान वाटतं. नाही, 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 खूप मेसेजेस खूप येतात इन्स्टावरती वगैरे, पण ऑब्व्हियसली ती पोचपावती अभिनयाची की त्यांना खूप वाटतं की नाही नाही यांना काढून टाका मालिकेतून, ह्या खूप त्रास देत आहेत हिरोईनला, ती फार छान आहे, ती चांगली आहे, तुम्ही असं नका करू, तिचा छळ नका करू, तुम्हाला का नाही ती सून म्हणून मान्य वगैरे, असे खूप सारे SMS येतात. पण ते आम्ही पॉझिटिव्हली घेतो कारण आमचं कॅरेक्टर ते आहे आणि ते आवडते ऑडियन्सला.
आणि हेच खरं तर कामाची पोचपावती आहे की इतकं छान कॅरेक्टर होत आहे. आता सत्या मंजूचं लग्न आहे आणि मालिकेत जरी हेट असेल, निगेटिव्ह रोल असेल ना, तरी पण हे जे आता आम्ही सगळं बघतोय ना एंट्री गेल्यावर, मग अशी आत्ताच आम्ही केळवणावरून आलोय, तर हे सगळं ना खऱ्या आयुष्यामध्ये आपण अनुभवतो.
हो. हो.
आपल्या घरी पण नाही कशी लगबग सुरू होते, केळवण आहे, शॉपिंग आहे, तर हे तर तुम्ही ऑफस्क्रीन हे जे काय मजा बिटवीन the scenes म्हणतो ना आपण, ते काय मला सांगायला आवडेल का <clears throat> सत्या मंजू सोबतचा?
काय होतं की एकतर सत्या मंजूला तेवढा टाइम देणं होत नाही कारण हिरो हिरोईन आहेत, त्यांना प्रत्येक सीन मध्येच त्यांचं जास्त शूट असतं, पण आम्ही बाकीचे खूप रिकामे असतो त्यावेळेस आणि मग सगळे कलाकार असल्यामुळे तिथे सगळेजण आजूबाजूला असतात आणि त्याच्यामुळे मग त्यांच्याबरोबर जी मस्ती होते, कारण फार कमी वेळेस असं होतं की सिरियल मधले सगळे आर्टिस्ट आहेत आणि त्यामुळे आपोआपच ती धमाल मस्ती मजा सगळी तिथे घडत असते. कोणीतरी काही कमेंट पास करतं, मग हे असं असतं, एखाद्याचं लक्ष नसतं म्हणजे अरे अरे तो तो हे, आणि मग असं होतं. आणि डे नाईट शूट असल्यामुळे ते एखादा कोणीतरी पेन घेत असते वगैरे असंही होतं बऱ्याचदा. तर हे सगळं सुरू असल्यामुळे आम्ही ती धमाल मजा घेतो. म्हणजे जरी शूट खूप हेवी असलं तरी पण तो एक वेगळा आनंद आहे आणि आम्हाला खूप मजा येते त्याच्यामुळे.
आता लग्नाच्या ह्या सगळ्या सिक्वेन्स बद्दल काय सांगायला तुम्हाला आवडेल? तिघी नाही.
हा, आता <laughs> एक फक्त असं होतं की
तुम्ही खरं किती एन्जॉय करता हे लग्न?
नाही, एन्जॉय करतो, इथे आल्यानंतर एन्जॉय करतो. फक्त जो रूमवरती असं नाही यार उद्या सकाळी 7ची शिफ्ट आहे, परत उठायचं, कधी संपणार आहे हे लग्न, असं हे असं तिथून येताना होतं. पण इथे आलो की सगळ्या एकमेकांकडे पाहून, हे सगळं माहोल पाहून, वातावरण पाहून आपोआपच ती एनर्जी येते आणि हा चला आता हे करायचं वगैरे.
कारण आता पण लेट झालेलं असतं पॅक.
म्हणजे आता जे शूट चालू आहे तिकडे सप्तपदीचं वगैरे, तो डोंगर दिसणार आहे तिकडे आणि आम्ही तिथे उन्हात वगैरे सगळेजण असणार. तर आलेले असं थोडंसं यार काय हे, मग सकाळी घ्यायचं ना, आता ऊन आहे वगैरे, हे कळत नाही का असं तसं. पण आता ते शूट सुरू झालंय आणि मग तो एन्जॉय की आता हा चला, मग सगळेजण आले की मग ते विसरून जातो आम्ही.
घ्या, आले बोलवायला, बोलवायला आले.
येस. सो आता आपल्याकडे फार वेळ कमी आहे, कारण आपल्याला पाठीमागून सांगण्यात येते की इंटरव्ह्यू पास करा, फायनली सांगण्यात येते. एक लास्ट क्वेश्चन घेऊया. रीलचा जमाना आहे सध्या, या दोघी तिघींच्या चेहऱ्यावर आनंद बघायला मिळाला रील म्हटल्यावर. सो खूप छान असतात बाय the way reel, आणि हे छान वाटतं मला की तुम्ही सेलिब्रिटी कट्टाला कोलॅब करता, असंच करत राहा.
हो.
पण हे जे काही रील ऍक्टिव्ह राहणं, स्पेशली विद्यादेवी, मला तुम्हाला विचारायचंय, ह्या तर आहेतच ऍक्टिव्ह आणि ह्या डान्सरच आहेत, पण तुम्हाला या दोघी इन्सिस्ट करतात का, असा आग्रह असतो का की नाही नाही आई तू चल रील करूया, का तुम्ही स्वतःहून त्यांना सांगता की
ऍक्टिव्ह असतात.
नाही, या बाबतीत मी ऍक्टिव्ह आहे, कारण मीच त्यांना म्हणते अगं उठा.
चल?
म्हणजे माझे दुसरे को आर्टिस्ट ते म्हणतात कुठली जगातली अशी की सांगते उठा रील करा जा लवकर. यांचं माझं असं होतं की तुम्हाला वेळ कमी मिळतो तर तुम्ही दोघी जणी जा रील करा छानपैकी एखादं, आणि तुमचे ते कॉस्ट्युम सेम आहेत तर सिरियलमध्ये ते तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी आहे तशी एखादी, आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही रील करू शकता आणि एन्जॉय करू शकता.
आणि मेन सॉंग्सची जी चॉईस असते ती आमची खूप म्हणजे नाहीये, सेम नाहीये आणि खूप अशी चॉईसच नाहीये म्हणजे आम्हाला.
सेम आहे. नाहीये.
तर ती आई सांगते की तुम्ही हे हे सॉन्ग घ्या, हे रील करा.
क्या बात, असं हवं, असं इतकं ऍक्टिव्ह हवं.
हो, हो.
सो क्या बात आहे.
ती खूप सपोर्ट करते.
Thank you so much. आणि एकदा निवांत आम्ही येतोच आहोत सेटवरती इंटरव्ह्यू करायला, तेव्हा मला वाटतं असं कोणी आपल्याला थांबवणार नाही. <laughs> Yes,
हो, नक्कीच नक्कीच, कारण तुम्हाला सगळ्यांनाच पाहायचंय सत्या आणि मंजूचा लग्न सोहळा, पूर्ण भव्य दिव्य सोहळा आहे. अख्खा सातारा काय पूर्ण महाराष्ट्र पाहणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की यायचंय 22 ते 26 मार्च या दरम्यान, आणि तुम्ही एन्जॉय घ्या ह्या सगळ्या आनंदाचा. आम्ही पण एन्जॉय करतोय. Thank you so much.
Thank you.
thank you so much, bye.